मी सध्या उभा आहे जालना आणि बुलढाणाला जोडणारा जो महामार्ग आहे त्या महामार्गावर. या महामार्गावरून आपण बघू शकतो की पूर्णा नदीचं हे जे पात्र आहे पूर्णपणे दुथडी भरून वाहत आहे. मध्ये सुंदर असं महादेवाचं पूर्णेश्वर महादेव मंदिर आपल्याला बघायला मिळत आहे. जालना आणि बुलढाणाला जोडणारा हा पूल आहे. खूप सुंदर असं दृश्य या परिसरामध्ये, निसर्गरम्य वातावरण आणि तितकाच पाऊस. समोर समर्थ काळू महाराज यांचं मंदिर आहे, आपण हे पण बघू शकतो.